ची संतुलित भूमिका जरी असली भाजप संदर्भात आणि उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात सुद्धा, पण तरी सुद्धा आपण बघितलं की आता काही वेळामध्येच राज ठाकरे एक मोठी बातमी समोर येते की राज ठाकरे काहीच वेळात माध्यमांशी संवाद साधणार आहेत, पत्रकार परिषद ते घेणार आहेत आणि त्यामधून या भेटीत नेमकं काय झालं हे ते सांगणार आहेत. म्हणून या भेटीकडे लक्ष देणं, या पत्रकार परिषदेकडे लक्ष देणं गरजेचं आहे. मात्र आपल्या प्रतिनिधी वैदेही ज्या आपल्यासोबत शिवतीर्थावरून जोडल्या गेल्या आहेत, याच परिसरामध्ये बॅनर सुद्धा लागलेत जे भाजपकडून लावण्यात आलेत आणि त्यामध्ये खरं तर बघितलं तर भाजपकडून राज ठाकरेंसाठी सौम्य भूमिका दिसते आहे, कारण फक्त उद्धव ठाकरे यांचाच फोटो आहे. तर वैदेही, हे बॅनर काय दर्शवत आहेत?
नक्कीच आपण बघतोय की या ठिकाणी अनेक बॅनर जे आहेत ते काही वेळापूर्वी सेनाभवन परिसरामध्ये लागलेले बघायला मिळाले आणि त्याच्यातूनच शिवसेना म्हणजेच उद्धव ठाकरे यांच्या विरोधातली असलेली भाजपची भूमिका जी आहे ती बॅनरच्या माध्यमातून स्पष्टपणे दिसून आली होती. राज ठाकरे हे काही वेळेतच जेव्हा शिवतीर्थावर दाखल होतील तेव्हा पत्रकार परिषद देखील घेणार असल्याची माहिती सध्या मिळत आहे. त्याच्यामुळे एकूणच या बैठकीमध्ये नेमकं काय झालं या संदर्भात देखील ते भाष्य करणार असल्याचं कळतं आहे. अर्थात याच्या आधी देखील त्यांनी जेव्हा पत्रकार परिषदेमध्ये त्यांना युती महायुतीमध्ये सामील होण्यासंदर्भात जेव्हा प्रश्न विचारण्यात आला होता तेव्हा त्यांनी एक गोष्ट स्पष्ट केलेली होती की कुठलीही युती जी आहे ती पहिल्या भेटीमध्ये होत नाही आणि कुठलीही युती अशा पद्धतीनं बैठका घेऊन होत नाही. त्याच्यामुळे या पलीकडे जाऊन काही वेगळ्या बैठका झाल्या आहेत का, या पलीकडे जाऊन काही वेगळी चर्चा झाली आहे का, आणि महायुतीमध्ये जर राज ठाकरे जाणार असतील तर महायुतीमध्ये गेल्यानंतर त्यांची नेमकी कशा पद्धतीनं परिस्थिती असेल किंवा किती त्यांना सीट्स दिल्या जातील, अशा अनेक वेगळ्या वेगळ्या गोष्टी ज्या आहेत या निमित्तानं उपस्थित होतात. मात्र युती संदर्भातली ही भेट नसल्याचं सध्या कळत आहे. मात्र राज ठाकरे माध्यमांशी जे संवाद साधणार आहे त्याच्यामधून नेमक्या कुठल्या गोष्टी संदर्भात खुलासा करणार आहेत हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे.
खरं तर महायुतीमध्ये जेव्हा अशा भेटी होत असतात तेव्हा सुद्धा काहीशी चलबिचल पाहायला मिळत असते. एकीकडे आपण बघतो की उदय सामंत त्यांच्या भेटी घेत आहेत, ज्या अर्थी बाळा नांदगावकर हे उद्धव ठाकरेंसोबत आणि भाजपसोबत भाषणासाठी एक महत्त्वाचा दुवा आहे, तसं उदय सामंत सुद्धा राज ठाकरेंच्या भेटीसाठी नेहमी येत असतात. मात्र महायुतीत जो शिंदे सेना आणि भाजपमध्ये सध्या आपण बघतो की संघर्ष सुरू आहे, त्याचा आता ह्या भेटीवरनं शिंदे सेनेवरती कसा परिणाम होऊ शकतो?
बघा, महायुती म्हणून शिवसेना, शिंदे सेना आणि भाजप आणि राष्ट्रवादी अजितदादा गट हे तिघही एकत्र असल्याचं वारंवार बोललं जात आहे. आणि त्यानिमित्तानं जर आपण बघितलं तर काल जी बेस्टची निवडणूक झाली, पतपेढीची निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये देखील हे सर्वच एकत्र असल्याचं त्यांनी दाखवलं होतं. यातच शिंदे सेनेकडून केसरकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये येऊन राज ठाकरे यांनी आमच्यासोबत यावं अशी मागणी त्या निमित्तानं केलेली आहे. राज ठाकरे यांनी जर महायुतीसोबत येणं जर त्या दृष्टीनं जर पावलं टाकली तर निश्चितच त्याचा फायदा जो आहे तो नक्कीच महायुतीला होईल, कारण महायुतीमध्ये खरं तर त्यांना फुल मोठ्या प्रमाणात जो आहे तो पुढे जाण्यासंदर्भात एक योग असल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. आणि दुसरीकडे जर केसरकर यांनी जे स्पष्टीकरण दिलेलं आहे तर ती हेही म्हटलेलं आहे की राज ठाकरे यांनी बुडत्या बोटीत जाऊ नये, म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला त्यांनी बुडती बोट असा उल्लेख केलेला आहे. त्याच्यामुळे एकूण जर बघितलं तर महायुतीमध्ये जर राज ठाकरे आले तर निश्चितच मराठी मतांसाठी एक मोठा खरं तर मुद्दा तो ठरू शकतो, कारण राज ठाकरे यांच्यासोबत अनेक मराठी कलाकार आहेत, मराठी साहित्यिक आहेत, मराठी भाषेची अनेक लोक आहेत आणि त्यांची सहानुभूती आहे. त्याच्यामुळे निश्चितच या गोष्टी स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात उपयोगी पडू शकतील आणि त्याचा फायदा महायुतीला होऊ शकेल असं देखील मत या ठिकाणी व्यक्त करण्यात आलं होतं. त्याच्यामुळे महायुती म्हणून जर विचार करत असतील तर दुसरीकडे संदीप देशपांडे मनसेचे नेते आणि शिंदे सेनेचे उदय सामंत हे नेहमीच समन्वयक म्हणून त्या ठिकाणी भूमिका बजावत राहिलेले आहेत. त्यांच्या भेटीगाठी देखील झालेल्या आहेत. त्याच्या आधी देखील 3 ते 4 वेळा या समन्वय भेटी झालेल्या आहेत आणि त्यानंतर मराठी माणूस म्हणून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र मंचावर आलेले बघायला मिळतात. त्याच्यामुळे एकूणच जर बघितलं तर एक थोडीशी संभ्रम अशी भूमिका जी आहे ती राज ठाकरेची या ठिकाणी पाहायला मिळते. राज ठाकरे हे मराठी म्हणून जर कोणी नख लावण्याचा प्रयत्न करत असाल तर मराठी म्हणून अंगावर जाऊ.
अर्थातच वैदेही, आपण बघतो की एक संभ्रमावस्था खरं तर मनसेकडून असल्याचं पाहायला मिळत आहे. आपण आमच्यासोबत असेच जोडून राहा.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.